कोल्हापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पूल ते आंबेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला शेतवडीत भराव टाकण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी चौकशी केली असता आंबेवाडी ग्रामपंचायतीनं याला कोणतीही लेखी परवानगी दिलेली नाही असं समजलं. तरीसुद्धा पोकलँडद्वारे शेतजमिनी मुजवून भराव टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. याबाबतची माहिती देताना सामाजिक कार्यकर्ते सुशील सुधाकर भांदिग्रे यांनी म्हटलंय, यामुळं शुक्रवार पेठ, उत्तरेश्वर, दुधाळी या परिसरात रहिवाशांच्या घरात पुराचं पाणी मोठ्या प्रमाणात शिरणार आहे. या ठिकाणी भराव टाकून शेतजमिनींच्या ठिकाणी गाळे काढून कमर्शियल स्वरूपात देतात. वेळीच जर जिल्हाधिकारी तसेच प्राधिकरण यांनी लक्ष देणं गरजेचं आहे आणि संबंधित कारवाई होणं सुद्धा गरजेचं आहे, अन्यथा नागरिकांना घेऊन या ठिकाणी तीव्र आंदोलन करावं लागेल.
मी सुशील वांदिगरे, सामाजिक कार्यकर्ता, जुना बुधवार पेठ. आज माझ्या पाठीमागं जे बघत आहात ते शिवाजी पूलवरून आंबेवाडी या मार्गावर जाताना डाव्या बाजूला भराव शेतामध्ये टाकण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी आज नागरिकांनी मला बोलवून घेतलं. मस्कोदी तलाव असेल, उत्तरेश्वर पेठ असेल, शुक्रवार पेठ असेल आणि बुधवार पेठेचा सिद्धार्थनगरचा परिसर असेल, या परिसराला पुरामध्ये यो जर भराव टाकला गेला तर पाण्याची खूप वाढणार आहे आणि जी घरं त्या ठिकाणी राहणार आहेत शुक्रवार पेठ, उत्तरेश्वर पेठ, दुधाळी परिसरातले, त्यांच्या घरामध्ये हे पाणी शिरणार आहे. आज या ठिकाणी माहिती घेतली असता हिने कुठल्याही या आपल्या आंबेवाडी ग्रामपंचायतीची परवानगी घेतलेली नाही आहे किंवा कलेक्टर ऑफिसची भराव टाकण्यासाठी परवानगी घेतलेली नाही. बेकायदेशीररित्या मोठं डंपर आणून या ठिकाणी भराव टाकण्याचं काम चालू आहे. तर माझी कलेक्टरला किंवा या ठिकाणी प्राधिकरणाला विनंती आहे की जे कोण या ठिकाणी भराव टाकून ही शेती मुजवून आमच्या इकडं पूरबाधित क्षेत्रामध्ये हे करत असेल त्याच्यावर कारवाई व्हावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. याची नोंद प्राधिकरणानं लवकरात लवकर घ्यावी.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.